जेवण बनवताना ह्या टिप्स जर तुम्ही यूज केला तर तुम्ही जेवण कमी वेळेत बनवालच, पण तुम्हाला जेवण बत बनवताना नवीन इंटरेस्टसुद्धा येईल. त्यामुळे वापरा ह्या टिप्स. चला तर लगेच बघू, वेळ न वाया घालवता. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर वेळ न घालवता आपल्या आजचे भन्नाट ट्वेंटी टिप्स आज आपण बघणार आहोत. टिप नंबर वन, घरात मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्ण मुंग्या नाहीशा होतात. टिप नंबर टू अशी आहे, दही जास्त काळ टिकवण्यासाठी आणि जास्त आंबट होऊ नये यासाठी दह्यात एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवा. दही अजिबात आंबट होणार नाही आणि जास्त काळ छान टिकूनही राहील. टिप नंबर थ्री, कोथिंबीर सुकली असेल तर कोथिंबीरचे देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजी होईल. टिप नंबर फोर, बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा व नंतर पाण्याने धुवून टाका. टिप नंबर फाईव्ह, रोज सकाळी गरम पाण्यात हळद टाकून पिल्याने पोटाची चरबी, हृदयरोग आणि मधुमेह यासारखे आजार होत नाहीत. टिप नंबर सिक्स, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. दोन ते तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळा व त्यातील पाणी निघून गेल्यावर भाजीच्या बॉक्समध्ये पुन्हा ठेवा. टिप नंबर सेवन, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यामध्ये थोडंसं क्लस्टरचे ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या. टिप नंबर एट, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागावर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवून टाका. टिप नंबर नाईन, पुरणाची, गुळाची किंवा सांज्याची पोळी, खव्याची पोळी करताना कणकेत किंचित सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. टिप नंबर टेन, तोंडात फोड आल्यास एक हाताचे बोट दुधावरील साईत बुडवा आणि त्या जागी लावा, आराम मिळेल. टिप नंबर इलेवन, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल तर एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टिप नंबर ट्वेल्व, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला खूप छान लागते. टिप नंबर थर्टीन, कांद्यासारखे लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवावे. फ्रीजमध्ये कधीही लसूण साठवून ठेवू नये. बटाटा आणि लसूण तर एकत्र ठेवू नये, नाहीतर लवकर खराब होण्याची शक्यता असते. टिप नंबर फोर्टीन अशी आहे, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्ताचे दोन ते तीन पाने टाकावी.
टिप नंबर फिफ्टीन, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. टिप नंबर सिक्स्टीन, आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसता येते. टिप नंबर सेवन्टीन, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे, त्यामुळे पावभाजीला छान रंग येतो आणि टेस्टी येते. टिप नंबर एटीन, अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या चुरचुरीत होतात. टिप नंबर नाईन्टीन, कढीला जर चविष्ट बनवायचं असेल तर त्याचा उत्तम मार्ग म्हणजे कढी बनवल्यानंतर त्यात कसुरी मेथी, कोथिंबीर, सुकी लाल मिरची टाका, त्यामुळे कढीची चव भन्नाट लागेल. टिप नंबर ट्वेंटी, भाताला बनवा टेस्टी. भात जास्त चवदार बनवण्यासाठी भात बनवताना एक चमचा देशी तूप घाला, त्यामुळे भाताची चव वाढेल. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण भन्नाट टिप्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. See you in next video. Bye bye.